पाचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर घेताना फ्रेश पनीरच घ्यायचं, फ्रोझन असेल तर त्याला थोडा वेळ थंड पाण्यात ठेवायचं. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. ते सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. त्यासोबतच आपण ह्याच्यामध्ये आता घालणार आहोत एक मोठा चमचा लाल तिखट. ते तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला अगदी जास्त तिखट असेल तर तुम्ही लाल तिखट जास्त घेतलं तरीही चालेल. त्यासोबतच इथे मी एक छोटा चमचा काळी मिरीची पावडर घेतलेली आहे आणि कॉर्नफ्लोअर ॲड करत आहोत आपण. इथे मी पाच टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतला आहे. कॉर्नफ्लोअर घेऊन आता आपण ह्याच्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारणार आहोत आणि त्याच्या अगोदर आपल्याला याला व्यवस्थित स्टॉ टॉस करून घ्यायचं आहे. टॉस केल्यामुळे जी आपल्याला कॉर्नफ्लोअरची थर हवी आहे ती व्यवस्थित पूर्णपणे पनीरवर कोट होते आणि त्याच्यामुळेच आपण जेव्हा त्याला फ्राय करायला घेतो तेव्हा ते व्यवस्थित फ्राय पण होतं आणि क्रिस्पी होतं. अगदी तुम्हाला टॉस करायला जमत नसेल तर हलक्या हाताने तुम्ही पनीरला वर खाली करू शकता, पण काळजी हीच घ्यायची की ते तुटू नयेत. आता आपण तेल गरम करायला ठेवूया आणि तेल गरम केल्यावर आपले जे पनीर आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी पण एक इम्पॉर्टंट टिप ही आहे की जेव्हा तुम्ही पनीर फ्राय करायला घेता तेव्हा तुम्हाला जास्त तेल गरम करायचं नाही आहे, कारण तेल जास्त गरम केल्यामुळे पनीर जळू शकतं आणि अगदी तेल जास्त गरम पण नसेल आणि तुम्ही पनीर तेलात सोडले तर पनीर जे आहे ते तेल सोकून घेतं जास्त वेळ त्याच्यामध्ये ठेवल्याने. तर ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर तळताना पनीरचे तुकडे जेव्हा तुम्ही तेलात सोडाल तेव्हा जास्त गर्दी करायची नाही, तुकड्यांना फुलण्याची जागा मिळत नाही. तर जेव्हा तुम्ही पनीर तेलामध्ये सोडाल तेव्हा कमीत कमी पनीर तेलामध्ये तळण्यासाठी आपण ॲड करणार आहोत. तर इथे तेल गरम झाले तर आपण आता पनीर एक एक करून सोडून घेऊया. ॲट अ टाईम एक पाच ते सहा तुम्ही पनीर ॲड केले तरी चालतील. तुम्ही पाहू शकता आपलं पनीर अजिबात खाली चिटकत नाही आहे. जसं मी सांगितलं की तेलाचं जे टेम्परेचर आहे ते इतकं असायला पाहिजे की जास्त गरम पण नाही आणि जास्त थंडही नाही, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित पनीरला तळू शकतो. तर असं करून आपण एक एक बॅच करून आपले पनीर तळून घेऊया. त्याच्यामुळे हे पनीर आतून मऊ पण राहतात आणि वरून क्रिस्पी राहतात. आणि जेव्हा तुम्ही पनीर तळून घेता तर त्याला जास्त वेळ बाहेर न ठेवता पुढची कृती लगेच करायला घ्यायची, नाहीतर ते परत मऊ पडतात. तर ह्या पद्धतीने आपले पनीर फ्राय झाले. तुम्ही पाहू शकता की वरून खूप छान असा सोनेरी रंग आला आहे. तर असंच करून आपण बाकीचे पनीरसुद्धा तळून घेऊया एक एक करून. तर मी आता सेकंड बॅच टाकत आहे. जसं मी सांगितलं की टाकताना आपल्याला गर्दी करायची नाही आहे, त्याच्यामुळे आपले पनीर जे आहे ते व्यवस्थित फुगतीलसुद्धा आणि ते व्यवस्थित फ्राय पण होतील. तर आता ही बॅचसुद्धा आपण फ्राय करून घेऊया. एक एक सोडूया. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आला आहे. वरून असे मस्त क्रिस्पी झालेले आहेत, सोनेरी रंग आलेला आहे आणि आतून ते छानपैकी असे मऊ राहतात आणि ते फुगतातही. तर आता हे सुद्धा पनीर आपण काढून घेऊया आणि ह्याच्यातलंच थोडंसं तेल आपण आता वापरून पुढे आपल्या बाकीच्या कृतीला सुरू करूया. तर मी एक एक करून राहिलेले पनीरसुद्धा ह्याच्यात मी तळून घेणार आहे. तर ह्या प्रकारे आपले पनीर तळून झालेत. आता एका पॅनमध्ये ह्याच्यातलंच थोडंसं तेल घेऊया. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता दोन मोठे चमचे लसूण बारीक चिरलेला, एक मोठा चमचा अद्रक किसलेला किंवा बारीक केलेला ॲड करून घेऊया आणि हाय फ्लेमवरच ह्याला छानपैकी आपण परतून घ्यायचं आहे. तुम्हाला अगदी असं वाटत असेल की मला स्मोकी फ्लेवर हवा आहे तर कंटिन्यूस मोठ्या फ्लेमवर त्याला कंटिन्यूस आपण पर परत प परतून परतून ती जी स्मोकी फ्लेवर आपल्याला हवी ते आपण घेऊन येणार आहे. आता मी इथे बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, आपण त्यालाही व्यवस्थित परतून घेणार आहोत. इथे पण गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मोस्ट प्रोबेबली चायनीज डिशेस जेव्हाही आपण करतो तर आपल्या गॅसची फ्लेम मोठीच हवी, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप छान असा स्मोकी फ्लेवर येतो. आता आपण एक मिरची छोटी बारीक कापून त्याच्यात ॲड करणार आहोत, तीही व्यवस्थित परतून घेऊया. कंटिन्यूस परतायचं आहे आणि गॅस मोठा ठेवायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण आता थोडंसं पाणी घालून घेऊया. मी इथे एक पाऊण कप पाणी ॲड केलेलं आहे आणि आता आपण आपले सॉसेस ॲड करायला स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत रेड चिली सॉस. मी इथे मोठे चार चमचे रेड चिली सॉस घेतले. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तीन मोठे चमचे सोया सॉस घेतलेला आहे आणि मी इथे कलर येण्यासाठी बेडगी लाल मिरची घेतलेली आहे एक चमचा. त्यासोबतच तीन मोठे चमचे आपण ह्याच्यात म्हणजे तीन छोटे चमचे आपण ह्याच्यात साखर घालत आहोत. आता ह्याला छानपैकी परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मगाशी जे क्यूब्समध्ये कट केलेले कॅप्सिकम आणि कांदा होता तो त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तर मी इथे घेताना दोन मोठे कॅप्सिकम आणि एक आणि अर्धा कांदा क्यूब्समध्ये कापले. थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण मीठ घालताना ही काळजी घ्यायची की आपल्या सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतं. त्यासोबतच एक मोठा चमचा ह्याच्यामध्ये जिर काळी मिरीची पावडर आपल्याला ॲड करायची आहे. तर हे सुद्धा हाय फ्लेमवर आपण छानपैकी परतून घेणार आहोत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची आहे. तर मी इथे तीन मोठे चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पाऊण कप पाणी टाकलं. तर ती स्लरी ॲड केल्यानंतर आपण ह्याच्यात ॲड करूया आपले फ्राय केलेले पनीर आणि ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, हलवून घ्यायचे आहेत, ज्याच्यामुळे जो मसाला आपण तयार केला तो व्यवस्थित आपल्या पनीरला सगळीकडून लागेल. एक दोन ते तीन मिनटं आपण ह्याला छानपैकी परतून घेणार आहोत. कंटिन्युअसली हलवायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते, कारण आपला गॅस मोठा आहे. तर ह्याच्यावर तुम्ही कोथिंबीर आणि तुमच्याकडे स्प्रिंग रोल्स अस म्हणजे तुमच्याकडे ओनियन स्प्रिंग्स असतील तर तेही त्याच्यावर कांद्याची पात असेल तर ती ॲड करा. आणि ह्या पद्धतीने आपला चिली पनीर तयार आहे.